नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. anganwadi दोन हजार पंचवीस ची जाहिरात जी आहे तर ती यायला सुरुवात झालेली आहे. सेविका आणि मदतनीस या दोन पदांसाठी जाहिरात येणार आहे. जर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू इच्छिता तर तुमच्याजवळ ही कागदपत्र असली पाहिजे. तर अशी कोणती कागदपत्र आहेत, कोणत्या कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत, या सर्वांची यादी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघूया, तर ही आहे संपूर्ण कागदपत्रांची यादी. सगळ्यात आधी तुम्हाला जर काही गोष्ट लागणार आहे ते म्हणजे अर्ज लागतो. तर हा अर्ज तुम्ही जर तुमच्या गावात वगैरे सर्व ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जो आहे तर तो भेटून जाईल. या अर्जामध्ये तुम्हाला काही माहिती भरायची आणि या अर्जाच्या मागे हे कागदपत्रांचे झेरॉक्स लावायचे आणि तिथं सेल्फ अटेस्टेडची सही करायची. लक्षात घ्या, कोणते कोणते कागदपत्र. पहिलं कागदपत्र आहे उमेदवारांनी विवाहापूर्वीचे नाव, विवाहानंतरच्या नावे या दोन्ही नावांची व्यक्ती एकच असल्याचे राजपत्र <clears throat> किंवा शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र यापैकी एक जमा करायचं आहे. आता काय असतं, खूप साऱ्या भगिनींचं जे आहे तर ते विवाहापूर्वी नाव हे वेगळं असतं, ते माहेरचं नाव असतं, माहेरचे नाव, आणि आधार कार्ड असतं जनरली त्यांचं हे लग्नानंतरचं नाव असतं. या दोन ठिकाणी हे मिसमॅच दिसतं. बाकी जन्म दाखला, दहावीचं प्रमाणपत्र, बारावीचं प्रमाणपत्र याच्यावर तुमचं माहेरच्या आधीचं नाव दिसतं आणि इथं वेगळं. मग या इथलं नाव आणि इथल्या नावाची व्यक्ती ही एकच आहे, याच्यासाठी तुमच्याजवळ एक तर गॅजेट लागतं, पण गॅजेटला थोडा वेळ लागू शकतो. तर सिम्पली वे आहे की शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर घ्यायचा आणि स्टॅम्प पेपरवर ते प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं की या दोन नावांची व्यक्ती एकच आहे. एवढं काम करायचं फक्त आणि त्याच्याने पण तुमचं काम होऊन जाईल. पुढचं, जन्म दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, दहावीचं प्रमाणपत्र यांच्यापैकी एक गोष्ट लागणार आहे. <clears throat> बघा, जन्म दाखला शक्यतो खूप साऱ्या जे आहे तर ते महिलांकडे नसतो, कारण की त्यावेळी जन्म दाखलाच असेल असं काही नाही, पण शाळा सोडण्याचा दाखला तर नक्कीच असेल किंवा दहावीचं प्रमाणपत्र असेलच, कारण की यालाच बारावीची जट आहे, तर दहावीचं प्रमाणपत्र ऑब्व्हियसली असेल. तर या दोघांपैकी एक गोष्ट तुमची लागेल. पुढे तुम्हाला लागेल जात प्रमाणपत्र. तुम्ही ज्या जातीचे असाल त्या जातीचं प्रमाणपत्र, समजा एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, एन टी आहे, एस बी सी आहे, त्याच्यानंतर जे आहे ई डब्ल्यू एस आहे, S C B C community आहे, तर त्या सर्व कम्युनिटींमध्ये असलेल्या तुम्हाला जात प्रमाणपत्र लागेल. हे पण खूप साऱ्या महिलांकडे नसतं, तर त्यांनी लवकरात लवकर हे जात प्रमाणपत्र काढून घ्यायचं. पुढचं काय लागणार आहे, आधार कार्ड हे तर असतं, रेशन कार्ड हे पण असतं, पण रेशन कार्डमध्ये काही महिलांचे नाव ऍड नसतात. म्हणजे लग्नानंतर काही महिलांचं कसं असतं की सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव नसतं त्यांचं, तर ते नाव पाहिजे आहे, कारण की ते फार महत्वाचं आहे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट, बघा लाडकी बहीणसाठी पण सुरुवातीला अट होती डोमेसाईल सर्टिफिकेटची, त्याचवेळी खूप महिलांनी काढून ठेवलं होतं, अजून नाही काढून ठेवलं असेल तर आत्ता काढून घ्या. तसेच रहिवासी प्रमाणपत्र तलाठीचं, तलाठी आता रहिवासी प्रमाणपत्र काही देत नाही, तर बेस्ट वे हाच आहे की तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट हे काढून ठेवायचं.
उमेदवार संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत, झेडपी, पंचायत समिती ज्या काही एरियामध्ये राहत असेल त्या रहिवासी असल्याचं स्वयं घोषणापत्र, हे काही बाहेर काही तयार करायची गरज पडत नाही, त्या फॉर्ममध्येच असतं, तिथं तुम्हाला लिहून द्यावं लागतं. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हे कुठं भेटतं? हे कुठंच भेटत नाही. याची एक छोटीशी ती अर्जासोबतच एक प्रिंट येते, तिथं आपल्याला फक्त लिहून द्यावं लागतं की दोन पेक्षा कमी मुलं आहेत, बस, बाकी काही नाही. लक्षात घ्या, विधवा उमेदवाराने लक्षात घ्या, उमेदवार विधवा असल्यास स्वयं घोषणापत्र म्हणजे त्याला काही प्रमाणपत्र काढण्याची गरज पडत नाही, परंतु पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे फार आवश्यक असणार आहे. पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे आणि तुम्ही विधवा असल्याचं स्वयं घोषणापत्र हे तुम्हाला लिहून द्यावं लागणार आहे. तसेच जे कोणी अनाथ असेल तर त्यांनी अनाथचं सर्टिफिकेट हे लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचे शैक्षणिक पात्रतेचं सर्टिफिकेट लागणार आहे. बघा, बारावी पात्रता ठेवले तर बारावीचं लागेल, पण खूप साऱ्या महिलांचं डी एड झालेलं आहे, बी एड झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, काहींनी M S C I T केलेली, ट्रिपल सी केलेले, टायपिंग केलेलं आहे. तर या सर्व उमेदवारांनी काय करायचे, त्यांचे जे सर्टिफिकेट आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने झेरॉक्स काढून ठेवायचे. पुढे काहींनी ऑलरेडी काम केलेलं आहे अंगणवाडी सेविका म्हणून, मदतनीस म्हणून, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून, तर ज्यांचा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स झालेला आहे आणि त्यांच्याकडे जर प्रमाणपत्र असेल ते प्रमाणपत्र द्यायचं. आता तुमच्यापैकी खूप साऱ्या महिला म्हणतील की आमच्याकडे हे प्रमाणपत्र नाही तर आम्ही फॉर्म भरू शकतो का? हो, तुम्ही फॉर्म भरू शकतात. याला फक्त काय आहे, या दोन वर्षाचा अनुभव प्रमाणपत्रामुळे काय होतं की तुम्हाला एक्स्ट्रा गुण भेटतात, ते एक्स्ट्रा गुण तुम्हाला इथे भेटतात, म्हणून हे प्रमाणपत्र लागतं. हे निवडीसाठी महत्वाचं असतं. ज्यांचं फ्रेशर असेल, जे नवीनच असतील, ज्यांनी कधीच काम केलं नसेल त्यांनी पण अप्लाय करू शकतात. तर ही सर्व कागदपत्र जे आहेत तर ते तुम्हाला लागणार आहेत. ही सर्व कागदपत्र याच्यापैकी जे काही तुमच्याजवळ नसेल तर ते आत्ताच तुम्ही तयार करून ठेवा. आता आपण काय करणार आहोत, आपल्या या यूट्यूब चॅनलवर अंगणवाडी भरतीविषयी सर्व सिरीज आपण घेणार आहोत, जसं की पात्रता काय लागते, निवड कशी होते, अर्ज कसा भरावा. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे चॅनल आहे तर हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ती मिळणार आहे. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.